आम्ही लढतो आहोत. आतापर्यंत असं चित्र आहे. राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे. राष्ट्रवादीला आम्ही आम्ही जागा देतो आहोत. आता eknath shinde यांची शिवसेना खरी जी भारतीय जनता पक्षाने दिलेल्या जागांवर लढते आहे की अजून काय, याचा विचार जनता नक्की करेल. पण मला खूप आश्चर्य वाटलं की आणि आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेकलेल्या जागांवर लढतायत, जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती, बीजेपीला जागा देत होती, शिवसेनेच्या मर्जीनं युती होत होती, तिथे एकनाथ शिंदेसारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत. हे मराठी माणसाचं दुर्दैव आहे.
नाही, पण राऊतसाहेब, आतापर्यंत असं बघितलं की दोन हजार सतराची जर आपण आकडेवारी बघितली तर चौऱ्याऐंशी जागा त्यावेळेस शिवसेना जिंकली होती आणि ब्याऐंशी जागा भाजप जिंकली होती. शिवसेना, शिंदे शिवसेनेची अपेक्षा होती की साधारण शंभरच्या वर, शंभर प्लस जागा मिळाव्यात मिळाव्यात त्यांची अपेक्षा होती.
मिळाव्यात म्हणजे मिळाव्यात म्हणजे म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही, त्यांनी द्याव्यात, म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या, असं द्या आम्हाला द्या द्या.
नाही, पण त्या शंभर प्लस जागांचीही मागणी भाजपनं पूर्ण केली नाही. नव्वद जागांवर शिंदे शिवसेनेला समाधान मानावं लागलं.
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही दोन हजार सतराची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढलो. याला स्वाभिमान म्हणतात. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षानं अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या आडळतट्टूपणाच्या, तेव्हा शिवसेना स्वाभिमानानं बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढलेली आहे, पण लाचारी पत्करली नाही आम्ही. जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमानानं आणि आम्ही आमचं राजकारण केलं. आम्ही ना दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गवतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही. आम्ही लढलो, जे काय असेल त्या पद ताकदीनं लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही आम्ही कायम ठेवला. पण आता चित्र फार वेगळं दिसते. ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे. ही शिवसेना नाही आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे.
नाही, पण राऊतसाहेब, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंचा भाजपनं मान राखलेला दिसतो आहे. ठाण्यामध्ये सर्वाधिक जागा म्हणजे साधारण ऐंशीच्या वर जागा.
मी मुंबईच्या मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट, महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतोय बरं का. मालेगावला काय झालं, अमुक काय झालं, हां मीरा भाईंदरला काय, त्या त्याच्याशी मी, मी नंतर बोलू. आम्ही मुंबई ही महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्राची राजधानी आहे, जी अमित शहा आणि त्यांचे बिल्डर <clears throat> lobby गिळायचा प्रयत्न करते, त्याविरुद्ध ही लढाई आहे.
मुंबई मुंबईत भाजपने जी यादी जाहीर केलेली आहे ती सर्वाधिक जास्त त्या यादीमध्ये अमराठी व्यक्तींचा भरणा असलेला पाहायला मिळतो.
हो, मला भारतीय भाजपा कोणाचा पक्ष आहे? भाजपा हा मराठी माणसाचा पक्षच नाही आहे. भाजपा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा, मुंबईच्या अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा भारतीय जनता पक्षाचा काडी मात्र संबंध नाही. त्याच्यामुळे त्यांच्या यादीमध्ये परप्रांतीयांचा भरणा असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे?
आपल्याकडून उमेदवारी जाहीर केल्यानंतर बरीचशी नाराजी देखील होताना पाहायला मिळते.
पुण्यात
वरळीमध्ये थेट uddhav thackeray यांना मध्यस्थी करावी लागली, तिथल्या नाराजांना बोलवून मातोश्रीवर समजूत घालावी लागली.
ते होत असतं ना, असं होत असते. एकापेक्षा जास्त इच्छुक असले काही ठिकाणी तर सर्वच पक्षांमध्ये ही अशा प्रकारचं वातावरण असतं. ते आता उद्या संध्याकाळपर्यंत पूर्णपणे निवळून जाईल.
राऊतसाहेब, पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही NCP एकत्र आहेत.
त्यांचं मी स्वागत करतो. या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही.
नाही, पण असं असं भाकीत वर्तवलं जात आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही NCP एकत्र आहेत आणि महापालिका निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातही आणि देशाच्या राजकारणातही काही मोठे निर्णय दोन्ही NCP मिळून घेऊ शकतात.
बऱ्याच ठिकाणी
काय मोठा निर्णय असू शकतो? काय मोठा निर्णय म्हणजे असा काय मोठा निर्णय असू शकतो?
शरद पवारांनी एनडीए बरोबर जाणं,
एन डी ए बरोबर सामील.
नाही नाही, हा हा मी मोठा निर्णय मानत नाही.
Sharad पवारांनी एनडीए बरोबर जाणं.
हा मी मोठा निर्णय मानतच नाही आम्ही. आणि पवारसाहेब असं करतील असं मला वाटत नाही. पवार.
आणि यानंतर पुढची बातमी.